नमस्कार मंडळी, मी प्रथमेश आंबोकर आपला कोकणी माणूस यूट्यूब चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओ आणि स्पेशल व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं थेट पुण्यातून स्वागत करतोय. मंडळी, पुण्याला येण्याचं कारण पण तसंच खास आहे. लग्न झाल्यापासून आपण बरोबर एका महिन्यानंतर आपण बाहेर आलो आहे तर फिरण्यासाठी, कारण खरं तर आपलं लग्न झालं त्याच्यानंतर मग आपल्या कामाधंद्यातून वेळ नव्हता भेटत, पण आता वेळात वेळ काढून आपण आलो आहे पुण्यामध्ये आपल्या काकांकडे. तर आहे ना, आपण पुण्यात आलो आहे म्हटल्यानंतर एक स्पेशल गोष्ट करण्यासाठी, कारण ती स्पेशल गोष्ट म्हणजे काय आहे की माझ्या बायकोची एक इच्छा होती की लग्नाच्या आधी ती बोलत होती की लग्न झाल्याच्या नंतर मला एकविरेला जायचं आहे, तर ती इच्छा तिची आज ना पूर्ण होणार आहे. खरं तर एक आनंदाची गोष्ट अशी पण आहे की गेल्या महिन्यामध्ये 20/2/2025 या तारखेला ना गेल्या महिन्यामध्ये आमचा साखरपुडा झाला आणि 22 तारीखला हळद आणि 23 तारीखला लग्न. तर सेम 30 तारीख आणि तोच वार याही महिन्यामध्ये आला आहे आणि आपला प्लॅन होतो आहे एकविरेला जायचा. तर आपण आता पुण्यामध्ये आलो आणि पुण्यातून डायरेक्ट आपले भाई काका, काकी, पप्पा, मम्मी आणि माझी बायको आणि मी असे 6 जण आम्ही जाणार आहे एकविरेच्या दर्शनासाठी. तर चला, आजचा ब्लॉग आहे ना कशा प्रकारे आहे ना, या ब्लॉगमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतं ना हे आपण पाहूया. खरं तर खूप महिन्यानंतर हा व्हिडिओ मी करतोय, कारण लग्नाचे जे व्हिडिओ होते ते डायरेक्ट मी यूट्यूब तुमच्यापर्यंत पोहोचवत होतो. तर हा व्हिडिओ आपण आहे ना एक स्पेशल काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला म्हणजे आजचा व्हिडिओ आपण सुरुवात काकांच्या घरी आहे आणि सेम कोकणात असल्याची फिलिंग करून देणारा हा जो बगीचा आहे ना, आपला भाई काकांनी हा फुलवलाय. हे बघा, आनंदी बाग, जबरदस्त. म्हणजे असं वाटतच नाही मी पुण्याला आलोय. हे बघा, इकडे तिकडे सगळे गार्डन आहे. इथे लॉन गवत पण लावला होता, पण जास्त काळ आहे ना त्या लॉनला पाणी जास्त लागत नाही. जास्त पाणी असल्यामुळे ना तो मेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी काढला आहे. आणि इकडे पण बघू शकता, हे बघा सगळे बगीचा बगीचा बगीचा, सेम कोकणची शान. हे कंदील पण बघू शकता तुम्ही, लाकडापासून आहेत. चिमण्याही इकडे बसण्यासाठी सोफा, म्हणजे खास अरेंजमेंट करून ठेवले काकाने, एक निवांत क्षण, विश्रांतीचा क्षण जगण्यासाठी. आणि हा एक झोपाळा ज्याच्यावर मी आता बसून व्हिडिओ चालू केला आहे. पुण्याला आलोय, नारळाचं झाड पण दिसलं तिकडे आहे ना, आंब्याचं झाड आहे, इथून काही दिसणार नाही, वाकावं लागतंय कारण कैऱ्या पण मोठ्या मोठ्या आल्यात. आणि समोरचा एरिया बघताय ना तुम्ही, एवढा भारी आहे ना. तिथे समोरच हॉस्पिटल होतोय. आणि इकडे बघा सगळे स्वतःचे फ्लॅट आहेत. आणि आपण आता आलोय ना पुण्यामध्ये तळेगावला. हे जांभळीचं झाड आहे आणि जांभूळ पण खूप मोठी आहे आणि फळ पण मोठं आहे. म्हणजे काकाने फुलवून ठेवलं आहे सगळं. तर नाही ना, खरं तर मी 6 ते 7 वर्षानंतर आज पुण्यामध्ये आलो आहे आणि जरा फिलिंग वेगळीच होते, कारण मी पुण्याला राहायचो पहिला, कारण टाटाला माझा जॉब होता आणि त्यानंतर लॉकडाऊन लागला म्हणून आपण गावी शिफ्ट झालो. आणि त्यानंतर मी आज खूप वर्षानंतर इकडे आलो आहे पुण्याला. पण फिलिंग एवढी येते ना की बाबा तेव्हासारखेच क्षण आत्ताही असं वाटतंय. कारण गॅलरीतून मी संध्याकाळ झाली की बघत राहायचो आज आजूबाजूचा पूर्ण नजारा, पण भारी वाटतंय बघा इकडे. आणि आता आहे ना आपण निघण्याची तयारी करतोय. बघूया आपण या ब्लॉगमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतंय ना ते आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे मंडळी. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय थेट पुण्यातून.
99810 Shivajinagar Lonavala Local is arriving shortly on platform number 2.
एकविरेच्या दर्शनाची इच्छा आता तुझी पूर्ण होत आहे, याबद्दल काही दोन शब्द. तर तिनं खाल्लं पण नाही काय, एकविरेचं दर्शन घेऊनच ती नवस जेवायला नाश्त्याला सुरुवात करणार आहे. तर आम्ही आलो लोणावळा स्टेशन आणि इथून आता रिक्षातून जायचं. इथून आपण रिक्षा करून जाणार डायरेक्ट कार्ले डोंगरावरती, कार्ले गडावरती. फायनली मित्रांनो आपण ना गडाच्या पायथ्याशी आलोय आणि आता इथून आपला प्रवास चालू होतोय. ते पण सोबत आपल्या बायकोची इच्छा पूर्ण करण्यासाठी आलेलो आहे खास पुण्यामध्ये कामधंदा सोडून. भाऊ माझा तिकडे हँडल करतोय, पण लग्न झाल्यापासून आपण पहिला देवाचं दर्शन करतोय एकविरेचं. म्हणजे गुहागरमध्ये आपण गेलोय, पण तिची इच्छा होती एकविरेला जायचं, ती आज पूर्ण होते इच्छा. त्यासाठी आपण इकडे खास पुण्यामध्ये आलोय आणि त्यात लोणावळ्यामध्ये आलोय. आता गाडी आहे ना वरती पायथ्याशी आणली, खाली चढायला त्रास झाला असता, पण डायरेक्ट गाडी येते म्हटल्यानंतर आपण गाडी वरतीच आणले. पायटणी अशा आहेत की काळ्या दगडाच्या बघा, जवळपास आपण आलोय आणि इथून आपला चालू झालंय. पहिलं दर्शन आपण घेतोय. मित्रांनो ना एक गोष्ट बघायला मिळाली इथे, एकविरेच्या चरणाशी एक नवस बोललेला, ते पूर्ण करताना भाविक दिसतात बघा. बस हे डोंगर चढायचं सर आपल्याला.
मित्रांनो, ही आठवण आली ना आपली, मार्लेश्वरला आपण जातो ना आणि मार्लेश्वर करून इतर ठिकाण आपण करतो, लिंगोबाचा डोंगर वगैरे, तर तेच आठवण झाली बघा आता. कारण इथे पण एवढा चढण आहे ना जबरदस्त. आणि बायकोची इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण सगळी फॅमिली आलोय. बायकोने अजून काही खाल्लाय पण नाही. दर्शन घेतल्यानंतर मग सुरुवात ना. पाय सरतायत हे बघा. आणि मम्मी आणि पाठीच आहे. फायनली मित्रांनो, आपण पायऱ्या चढून आपण वरती एकविरेच्या चरणाशी आलोय आपण. आणि मोठीच वगैरे मागून घेतात. खास करून आमची इच्छा होती आणि खास करून माझ्या बायकोची इच्छा होती, त्याच पूर्ण होते. आणि आपण फायनली आता इथे पोचलोय देवीच्या देवळाजवळ, देवीच्या चरणाशी. आणि आमची बायको बघा किती खुश आहे. सकाळी नाश्ता पण केला नाही, उपाशी पोटी आहे. तिचा एकच बोलणं आहे की माझी इच्छा पूर्ण होते तर देवीचं दर्शन झाल्याच्या नंतर मी खायला सुरुवात करणार आहे. आणि फायनली कसा वाटतंय प्रवास आजचा? खास पुण्याला येऊन आपण लोणावळ्यामध्ये आलो आणि लोणावळ्याला आपण आई माऊली एकविरेच्या दर्शनासाठी इथं आलो आहे. आणि आपली पूर्ण फॅमिली आहे, पाठून येतात ते हळूहळू दमलेत. आणि खास करून आहे ना पायथ्याशीच आणले इकडे, कारण पायथ्यानी चढायला खूप प्रॉब्लेम झाला असता, कारण यांच्या साड्या वगैरे आहेत, चढू शकतो असं काही नाही, पण गाडी येत होती त्याच्यामुळे आपण गाडी वरपर्यंत आणले. आणि मागे बघू शकता गर्दी पण आता होत चालले. आणि हा पूर्ण परिसर, पूर्ण डोंगर बघा, एकवीरा आईचंच आहे. या डोंगरात वसलेली ही देवी, या आईची इच्छा आज पूर्ण झाली माझ्या बायकोमुळे. भारी वाटतं. त्यांचे नवस असतात ना इथे कोंबडा वगैरे देण्यासाठी, तर इथे कोंबडा पण अवेलेबल आहे, प्युअर गावठी कोंबडा. आणि जिवंत हा उडवणार आईच्या डोंगरावरती बघा. लाईन बघा किती लागेल, वरपर्यंत लाईन आहे. मित्रांनो, दर्शन घेऊन आपण बाहेर आलो. आतमध्ये खरं तर मोबाईल अलाउड नाही. दर्शन घेऊन आपण इथं आता बसलोय, आपली सगळी फॅमिली वगैरे. आणि इकडे फोटोशूट चालू आहे. आमचं एकदम सुखात दर्शन झालेलं आहे. आणि इकडे एवढी गर्दी वाढली ना, हे बघा ट्रॅफिक होणार आहे आता, पूर्ण ट्रॅफिक. भारी वाटतं पण शांततेत आपलं दर्शन झालंय.
दर्शन करून आपण बाहेर आलो आणि ह्या लेण्या आहेत ना पांडवकालीन बघा, पुरातन बोलू शकतो कारण पुरातनच आहे. आणि इकडे पण बघू शकताय जशा कातळामध्ये शिल्प कोरले जातात ना त्याच पद्धतीनं अशा या डोंगरामध्ये ना एकवीरा आईने हे शिल्प कोरलं आहे. मी व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल की नाही माहिती नाही, पण आहे ना एवढं भन्नाट वाटतं ना, जबरदस्त. आणि आपलं दर्शन तर पूर्ण झालं आहे आणि आता आपण इकडे हे बघा गर्दी पण आहे. आपण आता इकडे आहे ना खाली बघतोय बघा, एवढ्या डोंगरवरती चढून आपण आलोय. आणि हा दादा पण इकडून डोंगरातून पण वाट आहे बहुतेक. खाली घरं बघा, पूर्ण गाव. फायनली आमच्या बायकोची इच्छा पूर्ण झालेली आहे. कसं वाटतंय? आता जेवायला सुरुवात ना, नाश्ता पण नव्हता केला आणि आता जेवायला सुरुवात. आता थोडासा फोटोशूट करून आपण परतीच्या प्रवासाला लागणार आहे. आणि खरं तर आपल्याला आता गावाला पण जायचं आहे आपल्या. थेट कोकणातून गुहागर ते लोणावळा आपल्या एकवीरा आईचं दर्शन आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आपला आता परतीचा प्रवास करतोय आपण.
भक्त तुझ ग आनंदान, भक्त तुझ ग आनंदान, रंगती तुझ्या सोहळ्याला, रंगती तुझ्या सोहळ्याला. एकीवराई तुझ्या भेटीची, एकीवराई तुझ्या भेटीची, हुरहुर माझ्या मनाला. आई एकवीरा आलो मी तुझ्या ग दर्शनाला, आई एकवीरा
आलो मी तुझ्या ग दर्शनाला,
आई एकवीरा आलो मी तुझ्या ग दर्शनाला, आई एकवीरा आलो मी तुझ्या ग दर्शनाला. एकवीरा माऊलीचा व्यवस्थित येईल, गाण्यामध्ये व्यवस्थित येईल.
नक्की नक्की मित्रांनो ना आपल्या पण चॅनलला हा व्हिडिओ जाणार आहे, कारण आपल्या काकांचाही यूट्यूब चॅनल आहे आणि काकांनी आपल्यासाठी आहे ना एक चांगलं एकवीरा आईच्या मंदिरात येऊन एक गाणं बोललंय. कारण कसं असतं ना, एखाद्या भक्ताचं श्रद्धास्थान एक असतं ना, तर आपल्या मनातून एक ही असतं की गाणं त्या काकांनी आपलं बोललेले आहेत आणि नक्कीच एक छान झालेलं आहे. आणि नक्कीच आपल्या चॅनलद्वारे आपल्या काकांना पण शुभेच्छा आणि जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. आणि मंडळी आहे ना, आणि काकांचा पण यूट्यूब चॅनल आहे.
गणपतीची, एकवीची, खंडोबाची, पावसाची, सैनिकाची, शेतकऱ्याची, सगळी.
काका कोणता यूट्यूब चॅनल आहे तुमचा?
पुंडलिक ताडकर.
पुंडलिक ताडकर म्हणून काकांचा यूट्यूब चॅनल आहे. आणि माझा आहे आपला कोकणी माणूस, मी प्रॉपर कोकणातून आहे, आपल्या गुहागरमधून.
कोकणी माणूस. आम्ही पण रायगडचे आहोत, रोहाचे.
ओके, तर अशा रीतीने ना आपल्या देवळाच्या एक देवीच्या चरणाशी एक आपली गाठभेट झालेली आहे आणि काकांनी पण एकदम भारी गाणं बोलले ना, मस्त मस्त मस्त. आणि आपला पण आता छोटासा एक फोटोशूट करणार आहे आणि तिथून मग आपण आपल्या प्रवासाला मार्गस्थ होणार आहे. आणि आपल्यासोबत आपली फॅमिली म्हणजे मी, माझी बायको, माझे काका, पप्पा, मम्मी, आपले भाई काका आणि काकी यांच्या सोबतीने आजचा प्रवास आहे. आणि खास करून आपल्या बायकोची, माझ्या बायकोची इच्छा होती की लग्न झाल्याच्या नंतर एकवीरा आईचं दर्शन घ्यायचं आहे आणि ती इच्छा पूर्ण झालेली आहे. तर तिने सकाळी आहे ना, सकाळी तिनं नाश्ता पण केलेला नाही. ती अशी बोलते की एकवीरा आईचं दर्शन घेतल्याच्या नंतर माझा पूर्ण खाण्याचा दिवस तरी खाणार आहे किंवा जेवणार आहे. तर आता तिनं दर्शन घेतलं आणि आता आपण डायरेक्ट जेवायला जाणार आहे. म्हणजे आतापासून सुरुवात खायला. काल गाडीतून येईपर्यंत एवढे कुरकुरे खाल्लेत ना, बापरे बापरे बाप, जबरदस्त.
आईचा
उदो उदो एकविरा आईचा
उदो उदो. मित्रांनो आहे ना, आपलं झटक्यापट एकदम दर्शन झालेलं आहे आणि आपण चाललो आता परतीच्या प्रवासाला आणि मनातली इच्छा पूर्ण झाली, त्याच्यामुळं एक आनंदाचं वातावरण पण निर्माण झालं आहे आणि सगळी फॅमिली पण आपल्यासोबत होती. तर चाललो आता परतीच्या प्रवासाला. मगाशी आपण वरती येत असताना त्या ताईनं वाटतं नवस केला होता आणि पूर्ण तो नवस आता तिच्या चरणाशी, त्या आईच्या चरणाशी सफलतेने पार पडलेला आहे. परंतु ही आहे ना ताई, जे आपले एकदम ढोपरावरतून चालते आणि एवढी खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे. जे नवस मानलेला होता ना, ते नवस तिनं पूर्ण केला आहे. खरंच जबरदस्त. साधी गोष्ट नसते मित्रांनो नवस पूर्ण करायची, पण एवढ्या पायटण्या ढोपरांनी ती चढलेली आहे आणि खरंच एक सॅल्यूट आहे तुला. पिंपरीला आता उतरून ना आपण आता मेट्रोने प्रवास करतोय आणि आज बायकोच्या उद्देशाने आहे ना भरपूर काय काय आपल्याला पाहायला पण मिळतं आणि अनुभवायला पण मिळतं. आता मेट्रोने आपण प्रवास करणार आहे, मी तर पहिल्यांदाच करतोय मोनो. चला, याची फिलिंग कशी असते मी दाखवतो. दीप्तीची मांजर बघा. हा मित्रांनो, आता आपले अचानक जातोय.
नाही, ते आणून दिली असं.
आता मगाशी ॲक्सिडेंट झाला असता, पण ही एक मजा आहे. चला, एक नंबर फिलिंग, मस्त. अरे वा, आपली मोनो आली. चला चला चला. हा, फायनली आपण आलो आहोत मेट्रोमध्ये. हा, निवांत. हे बघा.
कोणतेही बेवारस सामान किंवा वस्तू आढळल्यास त्याला हात लावू नये. अशा प्रकारे संशयित वस्तू आढळून आल्यास स्थानक प्रमुख अथवा
काकांना आणि काकीना बाय बाय करून आम्ही चाललो परतीच्या प्रवासाला थेट कोकणात. 3 दिवसानंतर आता कोकणात येणार आहे पालखीसाठी. आणि आपण आता आलोय आपल्या शिवाजीनगर AC डेपोमध्ये. आता आपली गाडी पण लागले. मित्रांनो, हा असणार आपला परतीचा प्रवास आणि सगळ्यांच्या साड्या वगैरे चेंज, मस्त जेवलं वगैरे आणि आता आपण परतीचा प्रवास करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथंच एंड करतोय. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.